नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण एका अतिशय प्राचीन आणि ऐतिहासिक शिवक्षेत्राला भेट देणार आहोत. हे मंदिर आहे भोर गावातील प्रसिद्ध असे घेवडेश्वरमंदिर. हे मंदिर केवळ आपल्या आध्यात्मिक महत्वामुळेच नव्हे तर त्याच्या निसर्गरम्य स्थळावर आणि वास्तुशिल्पेमुळे प्रसिद्ध आहे.
अरे जाम थंडी वाजते राव. रस्ता चुकले वाटतं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत भोरमध्ये. भोरमध्ये एक दहा किलोमीटरच्या अंतरावरती घेवडेश्वराचं एक मंदिर आहे, म्हणजे शंकराचं मंदिर आहे, हेमाडपंथी मंदिर आहे. ते मंदिर आहे ना डोंगराच्या वरती आहे. त्या डोंगरावरून आपल्याला आजूबाजूचा सगळा परिसर पाहायला भेटणार आहे, म्हणजे पुरंदर किल्ला, तोरणा किल्ला, राजगड किल्ला आणि तिथून रायगड किल्ला. तत्पूर्वी आता आपण आलेलो आहोत भोरमध्ये. भो-, भोरमध्ये जो डॅम आहे, भाटघर डॅम, तो आता आपण बघत आहोत. आता इथून साधारण एक, अ, दहा पंधरा किलोमीटरवरती, अ, भोर आहे आणि तिथून आपल्याला एक दहा किलोमीटर अजून पुढे जायचं आहे. आणि जवळपास, अ, आपल्या या भटकंतीमध्ये आज, अ, बरेच दिवसातून प्रसाद सर आलेले आहेत आणि त्यांचा मुलगा अथांग. आणि अथांग खूप दिवसांनी आज आम्ही एकत्र मिळालो आहे आणि एक, अ, छोटासा ट्रेक आम्ही करणार आहोत, बरोबर ना?
हम्म. चला चला.
चला, आता आपण भोर जवळ पोहोचलोय. आता ह्या बाजूला आहे ना पेट्रोल पंप आहे, या साईडला पेट्रोल पंप आहे. आता पेट्रोल पंपापासून आपल्याला उजवीकडे टर्न मारायचं आहे, म्हणजे पुढच्या साईडने.
हम्म.
आणि हा जो रस्ता जातो हा भोरला जातो इकडचा. पृथ्वीराज पेट्रोल पंप आहे हा, भोरच्या जवळचा सगळ्यात जवळचा पेट्रोल पंप आहे आणि इथूनच आपल्याला जायचं आहे.
मित्रांनो, हा जो ट्रेक आहे ना एकदम आड बाजूला आहे, म्हणजे हा लोकांच्या परिचयाचा नाही आहे. म्हणजे तुम्हाला जर इथे यायचं असेल तर महुडेचा वॉटर टँक जर तुम्ही गुगल मॅपला टाकला तर बरोबर तुम्हाला लोकेशन सापडेल इथं, आणि भोरमध्ये आहे. आणि येण्याचा जो रस्ता आहे ना खूप खराब आहे, पावसामुळे जरा जास्तच खराब झाला आहे. पण गुगल मॅप नक्की लावून या, नाहीतर चुकण्यासारखं आहे. मध्ये मध्ये येताना आपल्याला बाजीप्रभू देशपांडे यांची कमान लागेल. पुढे गेल्यानंतर आपल्याला त्यांचा पुतळा लागेल उजव्या हाताला, आणि सरळ पुढे आल्यानंतर गुगल मॅपच्या सहाय्याने तुम्ही बरोबर जागेपर्यंत पोहोचू शकता. ही जंगली फुलं आपल्याला पाहायला मिळतात रस्त्याने, एकदम पिवळसर फुलं आणि एकदम जबरदस्त नजारे आहेत. आता सध्या खूप जोरदार पाऊस आहे आणि आपल्याला आहे ना ते दिसते ना ते डोंगरावर जायचंय. मित्रांनो, इथे जर आपण गुगल मॅपच्या साहाय्याने जरी आलो तरी खूप चुकण्यासारखं आहे. आणि इथं प्रत्येक गावामध्ये जाऊन तुम्हाला विचारावं लागतं की घेवडेश्वर मंदिराकडे जाण्याचा रस्ता कुठे आहे. सर्वात जास्त पावसामधला हा पहिला ट्रेक असेल आपला, याच्या अगोदर केलेत आपण, पण एवढा जोरदार पावसामध्ये नाही, त्यामुळे हा अनुभव थोडासा वेगळा असणार आहे. हा, समोर जी टाकी आहे ना तिथून आल्यानंतर असा रस्ता छोटासा वर गावात जातो, त्याच्याच बाजूला उजव्या बाजूला एक रस्ता जातो खाली, कच्च्या रस्त्याने आपल्याला जायचं आहे. आणि पाऊस एवढा जोरदार आहे, गाडी आमची वर लावली आम्ही तिथे, पूर्ण भिजणार आहोत आता. रेनकोट घालून पण काय फायदा होणार नाही असं वाटतंय. आपल्याला बरोबर त्या डोंगरावरती जायचंय आणि एक मोठा धबधबा आपल्याला तिथं पाहायला मिळतोय. रिव्हर्स वॉटरफॉल एक आहे. पाण्याचा प्रवाह खूप जोरदार आहे, बरोबर याच्या खालून जातोय वाटतं पाणी. सगळा रस्ता असाच आहे. खूप चढण आहे आणि खूप वर्दळ कमी आहे. मोजकी घरं आहे तिथं धनगरवाड्याची. आणि काल सोमवार असल्यामुळे काल शंभर लोक जवळपास वरती होते. जर आपण काल आला असतो ना आपल्याला भरपूर लोक भेटले असते.
हम्म.
आणि आता ना प्रचंड वारं सुटलंय, वाऱ्याला एक विशिष्ट असा आवाज आहे जो असतो तो.
हम्म.
आता तो काय म्हणले, आम्हाला गावकरी भेटले खाली, ते म्हणले वरती गेल्यानंतर तुम्हाला एक तास पण तुम्ही थांबू शकत नाही, एवढं प्रचंड वारा असतो.
हम्म.
त्या वाऱ्यामुळं आपल्याला रिव्हर्स वॉटरफॉल तिथे बघायला भेटणार आहे.
या आत्ता जिथं आम्ही उभे आहे तिथपासून वाऱ्याचा जोर वाढत चाललेला आहे. हा आत्ताच जोरात खूप आहे इथं असं वाटतंय, तर वरती अति जोराचा वेगाने वारा वाहणार आहे, त्यामुळे मंदिरापाशी गेल्यानंतर तो आम्हाला अनुभवायला मिळणार आहे.
गाडीपासून उतरल्यानंतर रेनकोट काढायला वेळच भेटला नाही, एवढा प्रचंड पाऊस आहे. आता आपण जवळपास आहे ना अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त रस्ता पूर्ण केलेला आहे. आता आपण बघू शकता हा जो दिसतोय ना पायवाट दिसतो का तो माणूस येतोय, माहिती नाही तुम्हाला कितपत दिसेल, पण तिथून वर गेल्यानंतर वरती जो खांब दिसतोय ना आपल्याला तिथं लाईटीचा पोल, तिथपर्यंत जायचंय. आता ह्याची उंची बघता असं म्हणतात की इथं एक किल्ला बांधण्याचं नियोजन होतं महाराजांचं. या किल्ल्यावरनं आपल्याला भरपूर काय बघायला भेटणार आहे. पण आता धुकं एवढं प्रचंड पसरलंय, म्हणजे धुक्याचं साम्राज्य सगळीकडे पसरलेलं आहे. पाऊस जोरदार आहे म्हणून आपल्याला काय दिसणार आहे माहित नाही. वरती बघा, वरती गेल्यानंतर आपल्याला समजेल की कुठपर्यंत आपली नजर जाईल. समोर जो खांब दिसतोय ना, म्हणजे हार्डली एक पंधरा मिनिटामध्ये आता आम्ही तिथे पोहोचू. आता हा जो खा हे जे खांब दिसतात ना लाईटीचे, त्या खांबाच्या जो रस्ता त्याच्या बाजूबाजूने, तर आपल्याला त्याचाच आधार घेऊन वरपर्यंत जायचं आहे. आणि बाजूचा जो नजारा आहे तो एवढा सुंदर आहे, सगळीकडे एकदम धुकंच्या धुकं पसरलेलं आहे. सर कसं वाटतंय?
छान. आम्ही ज्या ठिकाणी आता उभे आहोत त्या ठिकाणी दोन्ही बाजूला दरी आहे आणि बरोबर आम्ही त्याच्यामध्ये आहोत.
हम्म
दोन्हीकडे दरी आहे. हा एक भाग दरीचा आणि तो दुसरा भाग.
हा एक दरीचा भाग आणि हा एक दरीचा भाग, आणि बरोबर दोन्हीच्या मधूनच रस्ता आहे. जोरदार वारं आणि पाऊस त्याचा संगम आहे आणि चालतं चालणं पण थोडंसं कठीण जातं. दोन्ही साईडला दरी असल्यामुळे थोडं हळूहळू जायला लागतंय. म्हणजे हार्डली दहा मिनिटात पोचू होतो आम्ही वरती. खालून वरपर्यंत पायवाट आहे, एकदम अशी निमुळती पायवाट आहे. आणि बरोबर एकदम वरती पठारावर आल्यानंतर आपल्याला पायऱ्या पाहायला मिळतात. त्या प्राचीन काळातल्या पायऱ्या दिसतात एकंदरीत ह्याचं स्ट्रक्चर बघून. आता ह्या पायऱ्यावरून आपण वर जाऊया.
शेवाळ आहे.
माझ्या मागे पूर्ण दरी आहे. थोडस हळूहळू चालायचं. आता आपण पठारावरती पोहोचलेलो आहोत. आता इथून पुढं सपाट आहे. आता चढण संपलेली आहे. दोन तास लागतात पण इथे यायला. पावसामध्ये दोन म्हणल्या, उन्हाळ्यामध्ये अडीच तीन तास लागते. आता आपण जसं खालून बघितलं होतं मंदिर डोंगरात, तेवढं वरती चढून आलेलो आहोत. इथे येताना ना बुटं चांगली पाहिजे, नाहीतर खूप घसरण आहे. थोडीफार रिस्क आहे येताना, कारण डोंगराच्या कडेकडेनी रस्ता आहे. बघू शकता तो धबधबा खाली पडतो बघा, तिथून धबधबा खाली पडतोय बरोबर, त्याच्या वरती आलेलो आहोत आपण. नंतर काय दिसत नाहीये, पूर्ण धुकं पसरलंय. बापरे, अजिबात दिसत नाहीये काय. रस्ता चुकलोय वाटतं. एवढं फिरलं खरं तर मंदिर काही दिसत नाहीये. तिथे समोर घर दिसते त्या साईडला, तिथं इथे घर आहे. कुठे मंदिर?
नाही तिथून
मंदिर कुठे?
ये पुढे पुढे.
धूर येतोय तोंडात ना.
इथून का आता तुम्हाला पुढून पुढं आहे हे रस्ता, पण सामने आहे का इथे ते दु दुःख बसले का म्हणून मंदिर दिसत नाही.
हा हो का,
हा, हे काय इथे पुढे
मग इथून जाऊ का इकडून जाऊ?
इकडून खालनच जा.
इथून ना
हा, हळू जा, हळू जा.
हा डायरेक्ट मंदिरापाशी जातो का?
हा,
ठीक आहे.
ते खालती घर आहे का त्या घराच्या मागं?
हां, चला, एकंदरीत आपण बरोबर ट्रॅकवर आहोत. सगळं घर नसेल तिथे चुकायला होईल काय सर, है ना? काय सुंदर घर आहे, पण किती छोटं आहे. वाडा आहे वाटतं. मंदिराचा कळस दिसतोय. हा, हे याच्या प- झाडाच्या पलीकडे. अरे बापरे, अरे अडकलो.
मित्रांनो, आज मी भोरमधील घेवडेश्वर मंदिरात आहे. हे मंदिर खूप जुने आणि ऐतिहासिक आहे, पण आता इथे एक बदल होत आहे, तो मी तुम्हाला दाखवावा असे मला वाटते. जुन्या मंदिराचा Jirnodhar म्हणजे दुरुस्तीची कामे सुरू आहे. हे चांगले आहे की मंदिराची देखभाल होत आहे, पण या दुरुस्तीमुळे मूळ जुने मंदिर बदलले जात आहे. ते पूर्णपणे नव्याने बांधले जात आहे. बऱ्याच लोकांना वाटते की जुने मंदिर जसे होते तसे जपले गेले असते तर चांगले होते, कारण त्या जुन्या बांधकामात एक इतिहास होता, एक वेगळी छाप होती, ती हळूहळू नष्ट होत आहे. नवीन मंदिर सुंदर होईल, मोठे होईल, पण तिथल्या जुन्या काळाचा आत्मा आणि वास्तू हरवली तर ती परत मिळवता येणार नाही. म्हणूनच अशा ऐतिहासिक ठिकाणांची दुरुस्ती करताना आपल्याला जपून काम करावे लागते. जुनी कलेची कामे, जुनी बांधणी हीच आपली खरी ओळख आहे, ती जपली पाहिजे. भविष्यात आपण आपल्या वारसाची अशीच काळजी घेऊ. जे जुने आहे, जे ऐतिहासिक आहे, त्याला नष्ट न करता जपण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, हे जे फोटो आपण आता स्क्रीनवर पाहत आहोत हे आहेत घेवडेश्वर मंदिराचे जुने छायाचित्र. हे फक्त छायाचित्रे नाहीत, हा एक खरा इतिहास आहे, एक अप्रतिम सौंदर्य आहे जे आज आपल्यापासून दूर गेलेले आहे.
हे मंदिर केवळ पूजास्थान नव्हते, तर कलेचे आणि इतिहासाचे एक सजीव संग्रहालय होते. या प्रत्येक दगडाने हजारो वर्षाचा पाऊस वारा सहन केला होता. प्रत्येक कोरलेल्या आकृतीमागे एक कथा होती. हे सौंदर्य, ती प्राचीनता, ती कलाकृती ती आज फक्त या जुन्या फोटोतूनच पाहायला मिळते. हे फोटो आपल्यासमोर ठेवतात की लक्षात येते की आपण आपल्या केवळ एक इमारतच नव्हे, तर एक जिवंत इतिहास गमावत चाललेलो आहोत. येथे असलेले मुख्य शिवलिंग, नंदीच्या मूर्त्या आणि सभोवताल असलेल्या देवदेवतांच्या मूर्त्या अजूनही चांगल्या अवस्थेत आहे. हा आपला सांस्कृतिक वारसा आहे, त्याचे रक्षण व्हावे अशी सर्वांचीच इच्छा आहे.
इथं आपल्याला तीन मूर्त्या पाहायला मिळत आहेत आणि विशेष म्हणजे आहे ना, त्याच्या मागे एक पिठार आहे त्या काळात, तर तो पूर्ण दगड ठेवला आहे त्याच्यावरती, समजत नाही आहे की त्याच्यामध्ये काय आहे ते. मूर्ती अजून चांगल्या अवस्थेत आहेत.
असे सर्व असले तरी इथे येण्याचा जो प्रवास आहे तो अतिशय सुंदर आणि विलक्षण आहे. तर मित्रांनो, आता इथे यायचं कसं? पुण्यापासून भोर हे साधारण साठ किलोमीटर अंतरावरती आहे आणि भोरपासून घेवडेश्वर मंदिर हे दहा किलोमीटर अंतरावरती आहे. इथे येण्याचा रूट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तो तुम्ही नक्की पहा. या मंदिराच्या परिसरामध्ये फक्त दोनच घरं आम्हाला पाहायला मिळाली, त्यामुळे इथे येताना तुम्हाला कुठल्याही खाद्यपदार्थाचे स्टॉल दिसणार नाही.
असते.
नाही काय नाही. कोण कोण राहते इथं?
मुलं असतात ना म्हणजे.
हो का? आणि किती घर आहे त्या वर?
दोनच आहेत, ही वरती घर आहे, ते घरची पोरगी आहे.
हो काय?
हा, ह्या टायमाला कुणीच नसते, संध्याकाळची सगळी जमतात.
मग बाकी लोक कुठं कामाला खाली जातात काय?
कामाला खाली जातात बोरला.
कुठं भोरला? अरे बापरे, बरंच लांब आहे मग. मग दुसरं उदरनिर्वाहाचं साधन काय येतं होतं? काय पिकतं का भातबीत?
नाही नाही, काय काय दिसलंय का तुम्हाला इथं?
काहीच नाही पिकत? काहीच नाही.
सगळं हातावर पोट आहे आमचं.
मग इथं जे मंदिर होतं मग ते प पहिलं मंदिर कधी तोडलं?
ते ह्या वर्षी तोडलं.
हो का?
हा, तोडलं न बांधायलाच काम सुरू केलं.
अरे जाम थंडी वाजते राव. आता मावशीने गरमागरम चहा दिला आपल्याला, त्यामुळे चहा पिऊया पहिला आता. मस्त. बापरे, हो
हा, गरम होत आहे.
हो, पॅन्टीतून सगळा धूर निघतोय. हे हो हा
आपला अंग गरम आहे ना.
बॉडी हीटर आहे.
इकडं खूप पाऊस पडतोय आणि खूप थंडी वाजते, जबरदस्त वार आहे, त्यामुळं सगळं बॉडी गरम आहे आणि वरून सगळे थंड झाले ना, सगळ्या वाफा निघतायत. आता पहिले जेवूया आपण. काय काय आणलंय?
छोले.
अरे वा, छोले, अजून कोबी आणि काकडी, अजून वा वा,
एवढंच
एवढंच. चला मग सुरुवात करा.
इकडे ठेवा. फार केलं बाबा आपण.
हां.
हं?
किती वाजले आता?
वाजले दोन, दोन वाजून दहा मिनटं.
होय.
तर मित्रांनो, साधारण साडे अकरा वाजता आपण ट्रेकिंगला सुरुवात केली, म्हणजे आपल्याला अडीच तास वरती यायला लागलेत. खूप पाऊस आणि खूप जोरदार वारा आणि इथं खूप थंडी वाजते आता आम्हाला. आता एका मावशींच्या घरामध्ये आता आम्ही जेवतोय. जेवण झाल्यानंतर आम्ही खाली उतरणार आहोत, म्हणजे साधारण दीड तासामध्ये आम्ही खाली उतरू अशी अपेक्षा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथंच थांबवणार आहोत. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी आपल्या बाजूला जी बेल आयकन आहे तिला प्रेस करायची विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.